बदलता महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बघूया पुढील बातम्या. अधिवेशनात टप्पावाढसाठी आर्थिक तरतूद करावी या मुख्य मागणीसाठी शिक्षक समन्वयक संघाचे शिक्षक उपसंचालक कार्यालयासमोर तीव्र निदर्शने. छत्रपती संभाजीनगर. अनुदानित शाळांच्या वाढीव टप्पा निधी मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिक्षक आक्रमक झालेत. राज्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर ठिकठिकाणी टप्पा वाढ न दिल्याने आत्मदहन आंदोलन करण्याचा निर्णय शिक्षकांनी घेतलाय. बीड येथील आश्रमशाळेतील मयत शिक्षक धनंजय नागरगोजे यांना न्याय द्यावा, शाळांना अनुदानित चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आदेशानुसार वाढीव टप्पा निधी सरकारने द्यावा, सदरील मागणीसाठी आझाद मैदानात महिला शिक्षकांचा आत्मदहनाचा प्रयत्नही केला होता, परंतु पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे अनर्थ टळला. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना वाढीव अनुदानाच्या टप्प्यासाठी निधीची तरतूद करा या मागणीसाठी राज्यातील शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलने सुरू केले, परंतु आपल्या हक्काच्या वेतनासाठी सातत्याने आंदोलन करून सरकारला कसलीच जाग येत नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिला शिक्षकांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला जाळून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेने आझाद मैदान परिसरात एकच खळबळ उडालेली होती. राज्यातील अंशतः अनुदानित, विना अनुदानित त्रुटी पूर्तता केलेल्या शाळा व मूल्यांकनास पात्र असलेल्या शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आझाद मैदानावर आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करीत आहे. परंतु सातत्याने आंदोलन करून आपल्या हक्काच्या मागण्या शासनापुढे मांडून देखील शासन आपल्या मागण्या पूर्ण करीत नाही. आम्ही सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असतानाही सरकार आमच्या मागण्यांबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करत नाही. त्यामुळे शिक्षक आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे.